रात्रीची वेळ आहे मित्रांनो. भयानक असा खुंकार नाग विषारी. नाव काय घर मालकांचं? सकाळी तू फोन केलता? कोणी केलता?
मगाशी ह्या भैयाने केलता.
तू केलतास? सुंदर असा मोठा लाट विषारी नाग साप आहे. रात्रीच्या वेळेस मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. किती मोठा आहे बघा. त्यानं सकाळ धरणं फिरतोय. असं काहीतरी त्यानं भक्ष्य इतकं मोठं खाल्लंय की त्याला पेलणार नाही अशा स्वरूपाचं भक्ष्य खाल्लेलं आहे. आणि न्यूरोटॉक्सिक विषानं परिपूर्ण असा नागसाप साप आहे. बघा किती मोठं, त्याला पेलत नाही. तो सकाळ धरणं असं भक्ष्य वडत चाललेलं आहे. काय खाल्लंय हे मलाही सांगता येणार नाही त्याचं. किती मोठा आहे बघा. आणि माझा पाय इथं जवळ आहे, माझ्या जवळ आहे तो. आणि असा भयानक खुंकार असा नाग आहे हा. काय भक्ष्य खाल्लंय सांगता येत नाही. मानवी वस्ती जवळच आहे, लोक भिलेले आहेत, त्यांनी लक्ष ठेवलेलं आहे. आणि अतिभक्ष्य खाल्ल्यामुळं त्याला जाण्यासाठी त्रास व्हायलेला आहे आणि तो चाललेला आहे मित्रांनो. तरी पण त्याला आपण पकडू व्यवस्थितरित्या. सुंदर असा बघा न्यूरोटॉक्सिक विषाने फन काढून किती मोठा आहे बघा तो नाग. फन काढलेला आहे, भयंकर असं मोठं भक्ष्य खाल्लेलं आहे. आणि माझ्या गाडीची लाईट बंद करतोस काय पोप्या? चावी बंद करून ये. सरका जरा ताई. बघा हा मित्रांनो, किती मोठा नाग आहे. काय यानं खाल्लेलं आहे हे मलाच माहीत नाही. आणि न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण असा जो इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे, ज्याला नाग नावाने ओळखलं जातं, किती मोठा नाग आहे. आणि धोका वाटला की फन काढणारा न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण असा. ह्या लोकांचं अभिनंदन आहे की त्यांनी भीतीपोटी सकाळी फोन तुम्ही केलता ना? कुणी केलता? तुम्हाला ओळखलं नव्हतं हा नाग साप आहे विषारी? धामीन धामीन आहे काही?
मी मगाशी म्हटलं की नाग आहे.
मग तुम्ही सकाळी ज्यावेळी त्याला पाहिला भैया, त्यावेळी हा नाग तुम्हाला असं एवढं मोठं भक्ष्य खाल्लेला होता हे लक्षात आलं नव्हतं? म्हणजे सकाळ धरणं फिरला या आणि आत्ता खाल्लंय.
मी मगाशी बेंडकोळ सोडला नाग आहे म्हणतो भाऊजीला.
न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण भयंकर मोठा असा नाग आहे मित्रांनो. काहीतरी भक्ष्य खाल्लेला आहे आणि मानवी व्यवस्थित आल्यामुळं
मी चाललो तो मला ते लांब माझ्या ध्यान होतं तिथे
धरून घेऊन जावा त्याला.
काय म्हणला?
धरून ओळखलं?
हा.
ओळखलं?
ओळखलं की.
कुठं होता?
वैरणी चाललं होतं.
ते जे फिरता इथं.
पण तो विषारी नाग होता ना, कुणाला तर धोका झाला असता. किती मोठा नाग आहे बघ. काय तर त्यानं काय खाल्लं एवढं मोठं कळलं ना.
खाल्ले बिळकुट.
बेडूक खाल्लाय का? मग काय तर त्याला पॅक करायला एखादा आणता.
ए, पोत द्या.
पोत नाही, भरणी आणा मोठी. मोठा बॉटलासारखा आहे का बघा काय. त्याचं भक्ष्य पण पडलं नाही पाहिजे.
नाग जात नाही शक्यतो. मग कधी बघितलं?
बघा.
मगाशी तिथं हे करायला लागला तर तवा बघत.
काढ की.
आणि असून दे केवढी तर.
बघा, असला हातरुणात एकदम मरत बाकी.
ते उकरड्यापासून आलंय.
अहो, येत नाही ताई, इकडे द्या. येत नाही हो तुमच्याकडे, आणा वरणी. मी धरला, येत नाही तुमच्याकडे. या तिकडे आणा.
इकडे द्या.
अहो, जरा व्हिडिओ करायचा होता.
मधनं सरक.
आई ग, आई. किती मोठा नाग आहे बघा विषारी, एकदम मोठा असा नाग आहे.
त्यांना जंगलात सोडता का?
हा, जंगलात सोडतोय भैया.
बरणीत बसतंय का?
आता कसं तर घातलंच पाहिजे.
खाल्लंय त्यानं. नाही, ते बारीक होतं. एखाद्या घरात सारखं निघाल. माझ्या नंबर होता का?
मम्मी.
कोणी बघितला? मी आता बी मी चाललो तर किटल्या घेऊन ते रस्त्यावरून यायला लागले तिथले. मग मी तिथं थांबून
त्याच्यावर पाईप ही पडला असता तर तुम्हाला धोका झाला असता ना. हा विषारी साप आहे.
सगळ्या सगळ्या कुठं आहे? हे कॉम्प्रेसर खाली होता बा एक दिवशी. तुमची म्हणलं होता बोलर कसे हेच होता. मी एक दिवशी कॉम्प्रेसर नट
सागरनं मगाशी बघितल्यावर सुद्धा दिवस मावळताना बघितला, सागर बिन चप्पलचा आलाय. ते आमच्या उकुरण्यात रेंत आहे. उकुरण्यात आला तर इथं वैरणीपर्यंत दुसरा आमच्या लक्ष
पण चांगला आहे ना.
भाऊजी, मी तुम्हाला मगाशी म्हणलं नाही, भिंडकूळ सोडल्या सोडल्या नाग आहे म्हटलं, ती लगेच आत गेला.
टोपण कुठं आहे? त्याला होल मारायला काय तर आणा.
ए, फोटो काढा काय टाकून.
टाकूया, तुमच्याच टाकूया.
त्याला होल मारायला काय सर मारायचं टोपणाला होल, हवा जायला त्याला.
लय मोठा झाला.
ते मागायला लागली.
आणि मित्रांनो, न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण असलेला हा नागसाप.
ए चला हात लावायचा बाजा त्याला.
घर मालकाचं नाव काय आहे भैया?
होय, तुम्ही गाडी आहे ना खाली.
पांडुरंग कुठली नेहमीच बघून आलो खिडकी दिसलं पुढचं.
पांडुरंग वसंत गायकवाड, राहणार शेळकेवाडी. रात्रीच हा साप मानवी वस्तीच्या आसपास फिरत होता. यानं भक्ष्य खाल्लेलं आहे बेडूक आणि याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येतंय.
हा. हा, काय करायचं ते सगळे इथं.
आणि तर गवर जर 2 मिनिटं मामा, याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येतं या. आणि असा साप मानवी वस्तीत आला तर न मारता यांनी वाचवल्याबद्दल त्यांचं अभिनंदन. कोणी सापाला वाचवू नका, म्हणजे मारू नका, साप वाचवा, निसर्ग वाचवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा.